सगळ्यांना प्रणाम. गायत्री मंत्र एक साथ एक स्वरमध्ये. ॐ भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. सगळ्यांना सादर प्रणाम. मुंबई अश्वमेध यज्ञासाठी सगळ्यांना सादर आमंत्रित करत आहोत. मी संध्याताई डोंबिवलीकर आपल्या सर्वांना कळवित आहे की एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी खारघर सेंट्रल पार्क नवी मुंबई इथे कलभव्य दिव्य कलशयात्रा निघणार आहे. या कलशयात्रासाठी आपल्या डोंबिवलीतून बसेस निघणार आहेत. तेव्हा लेवा भवन हॉल डोंबिवली पूर्व आणि भागशाळा मैदान कान्होजी मैदान डोंबिवली पश्चिम येथील पंजाब नॅशनल बँकेजवळ बस उभी असणार आहे. तिथे सगळ्यांनी यावे. पण बसच्या ठिकाणी येताना आधी नावाची नोंदणी आवश्यक आहे, कारण बसची संख्या ही पन्नास ते साठ सीटर आहे आणि जर त्यापेक्षा जास्त सभासद साधक जर आलात तर बसमध्ये मॅनेज करणं शक्य होणार नाही. तेव्हा कृपया करून ज्यांची नावं नोंदवली गेली आहेत त्यांना प्राधान्य आहे. घरून येताना आधार कार्ड जवळ ठेवा, कारण खारघर नवी मुंबई सेंट्रल पार्क येथे आधार कार्ड असल्याशिवाय रजिस्ट्रेशन होत नाही आणि आतमध्ये प्रवेश मिळत नाही आहे. तरी सगळ्यांनी लक्षात असावं की आधार कार्ड जरुरी असावे. सरकारच्या नियमाप्रमाणे आम्हाला गायत्री परिवाराला प्रत्येकाच्या आधार कार्डची वरून त्यांची नोंदणी आणि रजिस्ट्रेशन जेव्हा आपण गेट नंबर तीनला एंट्री कराल, दोनला कराल, कुठूनही केलात तरी तुम्हाला तिथे नोंदणी रजिस्ट्रेशन आहे. तेव्हा बसमध्ये येणाऱ्यांनीसुद्धा आपलं नाव आणि आधार कार्ड हे द्यावं आणि वेळेमध्ये बसच्या ठिकाणी हजर राहावं, अन्यथा कोणासाठी थांबलं जाणार नाही. कारण खारघरपर्यंत येताना आपल्याला बराचसा उशीर होणार आहे आणि दुपारी दोन वाजता ही कलशयात्रा आपल्याला सुरुवात होणार आहे. येताना ज्यांना शक्य आहे त्यांनी नऊवाऱ्या साड्या नेसून यायचं. जर असं शक्य नसेल तर पिवळ्या कपड्यांमध्ये, पिवळ्या वेशभूषेमध्ये जरूर यावं, कारण गायत्री मातेचं वस्त्र हे पिवळं आहे. सगळ्यांना मी हात जोडून नम्र विनंती करते आहे की सगळ्यांनी जरूर जरूर या कलशयात्रेचा लाभ घ्यावा आणि या कलशयात्रेत यावं.
बसचा ठिकाण आता पुन्हा मी तुम्हाला सांगत आहे की तुम्ही सगळ्यांनी भागशाळा मैदान, कान्होजी मैदान येथे सकाळी दहा वाजता हजर राहावे आणि प्रथम नावाची नोंदणी मला व्हॉट्सअपवर कळवावी. लवकरात लवकर आधार कार्ड फोटोसुद्धा पाठवून ठेवावा. आणि दुसरी बस डोंबिवली पूर्व इथून लेवा भवन हॉल, रामनगर, डोंबिवली पूर्व इथून दहा वाजता सकाळी आहे. दोन्ही बस तिथे भेटणार आहात आणि तिथे न त्यानंतर आपण निघणार आहोत. तरी सगळ्यांना नम्र विनंती की सगळ्यांनी तिथे पोचावे, नाव नोंदणी जरूर करावी, अन्यथा तुम्हाला प्रवेश मिळणार नाही. धन्यवाद. बोले गायत्री माता की जय, परमपूज्य गुरुदेव की जय, वंदनीय माताजी की जय, मुंबई अश्वमेध यज्ञ की जय, शांतिकुंज हरिद्वार की जय. प्रणाम, धन्यवाद.